अरे आम्हाला तहान लागली रे दादा, बघ एखादं तळं जर जवळ असेल तर पाणी आण दादा, आणि लांब असेल तर नको आणू, राहू दे, आम्ही असंच राहू तहानेने. नाही आई थांब, मी पाणी आणतो. श्रावणाने आपली जी कावड होती ती एका झाडाला लटकवली, आपलं कमंडलू घेतलं आणि तळ्यावर निघाले. ज्यावेळेस त्या तळ्यामध्ये कमंडलू बुडवलं, त्याच्यातून आवाज आला, बुडबुड बुडबुड बुडबुड. दशरथ राजा बसले होते. अरे नक्कीच तळ्यातून आवाज येतो, आवाज येतो याचा अर्थ असा आहे की कोणीतरी श्वापद प्राणी पाणी पिण्याकरता आलेला आहे. मी आता माझी इच्छा पूर्ण करणार म्हणून आपल्या भात्यातला बाण त्यांनी काढला, प्रत्यंचना ओढली आणि बाण सोडला. सज्जनांनो, रघुकुलातला बाण आहे. अरे भात्याच्या बाहेर कधी पडत नाही आणि पडलास तर कोणाचा प्राण घेतल्याशिवाय राहत नाही. Sir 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 करत तो बाण त्या तळ्याकडे गेला. जसा बाण श्रावणा लागला, आई भरलेलं कमंडल खाली सांडलं, जुडजुड जुडजुड पाणी त्या तळ्यामध्ये जात आहे. अरे हा तर मनुष्याचा आवाज आहे, नक्कीच माझ्या हातून मनुष्यवध घडलेला आहे. कोण असेल, मी फार चुकीचं काम केलेलं आहे, कोण असेल म्हणून घाबरत घाबरत दशरथ महाराज खाली उतरले. जाऊन पाहतात तळ्याजवळ तर कोणतरी मुलगा, ब्राह्मणाचा मुलगा, अर्ध शरीर तळ्यामध्ये आहे, अर्ध तळ्याच्या बाहेर आहे, बाजूला कमंडलू पडलेला आहे, त्याच्यातून पाणी सांडते आहे आणि आपलाच बाण छातीमध्ये लागून आई बाबा आई बाबा असं म्हणतोय.
आई हो दीर्घ भोगनी
श्रावण बाळ विव्हळला. जसा विव्हळला तसं राजाच्या हृदयाचं पाणी झालं. जवळ गेले, बाळा, कोण आहेस तू? मी श्रावण आहे. महाराज, मी तर श्रावण आहे. तुम्ही तुम्हाला कोणीतरी मोठे महाराज दिसतात, तुम्ही कोण आहात? मी या नगरीचा राजा आहे, माझं नाव दशरथ आहे. दशरथ महाराज? हो. रघुकुलातले? हो. महाराज, मी तुमचं काय पाप केलं होतं? कोणता अत्याचार केला होता की तुम्ही माझ्या प्राणावर उठले? मी तुमचं काय बिघडवलं होतं? तुमचं नाव मी ऐकून होतो, पण आता एक लक्षात ठेवा महाराज, मी तर आता मरणार आहे. मी तर तुम्हाला माफ करतो, पण माझे आई वडील तहानलेले आहेत, ते तुम्हाला माफ करणार नाहीत. माझे आई वडिलांची इच्छा म्हणून मी त्यांना तीर्थयात्रेला घेऊन चाललो होतो. महाराज, मी तर आता मरणार आहे, पण माझी शेवटची आता एक इच्छा पूर्ण करा. एवढं पाणी या कमंडलूमध्ये भरून माझ्या आईवडिलांना घेऊन जा आणि त्यांची तहान शांत करा. असं म्हणून श्रावणाने डोळे मिटून घेतले आणि श्रावण गतप्राण झाला. सज्जनांनो, दशरथ महाराजांनी ते कमंडलू उचललं, पण ज्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा आपण मारला शिवरंजनी, त्या आईवडिलांकडे आपण कसं जायचं? हातामध्ये झाडी घेतली, एक एक पाऊल टाकत त्यांच्याकडे निघाले. अंध होते, पायाची चाहूल घेतली, कोणीतरी आलं आणि आई विचारते, श्रावणा, आला का रे दादा? ये रे दादा, खूप त्रास दिला रे आम्ही तुला, खूप त्रास दिला. अरे अंध होतो आम्ही, काय गरज होती आम्हाला तीर्थयात्रेला यायची? किती त्रास सहन करतो रे दादा आमच्यासाठी. आम्हाला पाणी आणण्यासाठी गेला होतास, फार वेळ लागला रे तुला, फार दूर पाणी होतं का रे? ये माझ्या दादा, ये ये. पण श्रावण बोलत नव्हता. श्रावणा, अरे आमच्या जवळ आला दादा, आमच्याशी बोलत नाही. दशरथ राजाला सुचत नव्हतं की आता काय उत्तर द्यावं.
का रे राजा, का बोलत नाही? दशरथ राजा म्हटला, मी तुमचा राजा नाही, मी दशरथ राजा आहे. हा, दशरथ राजा? अरे आमचा बाळ कुठे, आमचा श्रावण कुठे आहे? सांगितलं, आई मला माफ करा, शब्द फुटत नव्हते हो. श्रावणाच्या आईचे कान असे प्रतीक्षा करत होते की श्रावणाचे शब्द आपल्याला कधी ऐकायला मिळतील, पण त्या ठिकाणी श्रावण नव्हता. म्हणून सज्जनांना मी नेहमी सांगतो, माणसाने घरामध्ये कोणाशी अबोला करा, पण आपल्या आईशी कधी अबोला धरू नका राजा. अरे जे आईने लहानाचं मोठं केलेलं असते ना, लहानपणापासून तुम्ही आई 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 म्हणता आणि त्याच आईसोबत तुम्ही बोलणं सोडून देता, त्यावेळेस त्या आईला किती दुःख होत असेल हे मला विचारल्यापेक्षा इथे ज्या आई बसलेल्या आहेत तुम्ही यांना जाऊन विचारा. लहानाचं मोठं तिनं केलं ना, हा? अरे तुम्हाला जवळ घेऊन झोपले, तुम्ही अंथरूण ओलं केलं, तुम्हाला कोळल्यावर झोपवलं, ती ओल्यात झोपली. ती जेवता जेवता तुम्ही घाण केली असेल, तिनं ताट सारलं, पण तुमची घाण पहिले साफ केली. बस, लग्न होईपर्यंत तुम्ही आई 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 म्हणता आणि एकदा घरात बाई आली की तुम्ही आईला विसरून जाता. श्रावणा बोल ना बाळा, तू का बोलत नाही? दशरथ राजा म्हणता, श्रावण नाही, मी राजा आहे, दशरथ राजा आहे. मग आमचा श्रावण कुठे आहे? सांगितलं, आई माझ्याच्यानं फार मोठं पाप घडलं, तुमच्या श्रावणाला माझ्याकडून बाण लागला, मग तुमचा श्रावण गतप्राण झाला. पुढे बोल राजा, पुढे बोल, काय बोलतोस तू? हो आई, पण तुमच्या मुलाने मला सांगितलं की एवढं पाणी माझ्या आईवडिलांना घेऊन जा. लेका मूर्खा राजा, तुला शरम वाटत नाही रे? हा? अरे आमच्या एकुलत्या एक मुलाला मारतोस, त्याचा जीव घेतोस आणि आम्हाला पाणी पाजण्याचा प्रयत्न करतोस. एखादी आई किती रागीट असू द्या, जी आई आपल्या मुलाला रोज मारते ना, रोज मारते, तिला मुलाबद्दल काही वाटत नाही, पण तिच्या देखत तिच्या मुलाला जर कोणी अरे कारे बोललं तर ती माय कधी सहन करत नाही. आणि दशरथ राजानं तर प्राण घेतला होता. राजा लक्षात ठेव, अरे तुझ्या हातचं पाणी तर आम्ही पिणारच नाही, आम्ही आता बिगर पाण्याचे मरणार आहोत, पण आम्ही तसे मरणार नाही, तुला आम्ही आता शाप देऊन मरणार आहोत. लक्षात ठेव, तुला चार पुत्र होतील, चार. पण जसं आम्हाला आमच्या पुत्राच्या वियोगामध्ये मरावं लागतं ना राजा, तसं तुला चार पुत्र होतील, पण तुझ्या मरायच्या वेळेला, अंत समयाला तुझा एकही पुत्र तुझ्या जवळ नसेल.
हा शाप दशरथ महाराज स्वीकार करतात आणि स्वीकार केल्यानंतर म्हणून दशरथ महाराजला चार पुत्र होतात. हा शाप श्रावणाच्या आईवडिलांचा आहे. फार सुंदर कविता म्हटली आमच्या बंधूंनी. त्या ब्राह्मण पुत्रा वधुनी शोकाकुल झाला नयनी. काय सुंदर कविता होत्या हो. अरे, पूर्वीच्या काळी अशा कविता होत्या की त्या माणसाला काहीतरी शिकवत होत्या, काहीतरी शिकवत होत्या, बोध. कठीण समय येता कोण कामास येतो. पण आता त्या कविता गेल्या, आता नवीनच कविता सुरू झाल्या. फार सुंदर कविता आहे. शर आला तो धावूनी आला काळ, विव्हळला श्रावण बाळ. त्या श्रावणाच्या आईवडिलांचा शाप दशरथ राजा स्वीकार करतात. नारदांनी दिलेला शाप ते दोन गण स्वीकार करतात आणि रावण कुंभकर्ण होतात.